नमस्कार. धनगरवस्ती देवदैठण शाळेसाठी माझी जुनी शाळा हनुमाननगर भारसवाडी या शाळेचे पालक तथा सन्मित्र श्री दादाभाऊ अंजीर बटुळे यांनी शाळेसाठी, जिथं आपण कम्प्युटर लॅब तयार करतो आहे, फॅन पाठवला आहे. या माणसाचं दरवर्षी शाळेला काही ना काही मदत ते पाठवत राहतात. त्यांनी पाठवलेली ही मदत फार महत्वाची आहे. मुलं ज्यावेळेस संगणकावर धडे गिरवणार आहेत, त्याबरोबरच ग्रंथालयातील पुस्तकं बसून ज्यावेळेस त्या रूममध्ये वाचणार आहेत, त्यावेळेस त्यांना निश्चितच हवेची गरज लागणार आहे, त्यांना थंडाव्याची गरज आहे. ती ओळखून त्यांनी हा उत्तम दर्जाचा फॅन शाळेसाठी पाठवला आहे. दादा भाऊ सामाजिक कार्यामध्ये हिरिरीनं सहभाग घेतात, नवनवीन गोष्टी करायला त्यांना आवडतात. व्यवस्थित शाळेसाठी त्यांची ही तिसरी वेळ आहे मदतीची. हा माणूस आपल्या छोट्याशा कृतीमधून इतरांना प्रेरणा देण्याचं काम करतो. दादा भाऊ.